माजी मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यातला संघर्ष थांबायला तयार नाही. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर आणखीन एक मोठा आरोप केलाय. धनंजय मुंडेंनी आपल्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप केलाय. एवढंच नव्हे तर थेट अठरा तुकडे करण्याची धमकी दिल्याचं करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे. या धमकीची माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे. लवकरच कोर्टात पुरावे सादर करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय.
धनंजय मुंडेंनी मला स्वतः धमकी दिली आहे की तुझे अठरा तुकडे कर करणार आहे मी. तो मी त्यांना सांगितलेलं आहे की तू जरी एक बापाची औलाद आहे तो माझे एक तुकडे तो छोड, मला माझ्या केसाला धक्का लावून तू सु-, सुद्धा मला दाखवा, नंतर मी बघते. असा सगळा दिलेला आहे. तो कोर्टामध्ये हे सगळं मी पुरावेसहित आणि एन सी पण केलेली आहे हे सगळी गोष्टीवरती. पर पोलीस अधिकाऱ्यांनी अ-, अजून ते लोकांना बोलवून स्टेटमेंट पण घेतलेला नाही आहे.
करुणा मुंडेंच्या या नव्या आरोपांमुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी आणखी वाढणार का याकडे लक्ष लागलंय.